Hi friends, welcome back to our YouTube channel. आज आपण वैकुंठ चतुर्दशी याविषयी संपूर्ण माहिती पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. वैकुंठ चतुर्दशी म्हणजे काय, या दिवसाचे काय महत्त्व आहे, हरिहर भेट म्हणजे काय आणि याविषयी खूप साऱ्या अशा छोट्या मोठ्या गोष्टी की ज्या आपल्यासारख्यांना आजपर्यंत माहीत नसतील, परंतु वर्षातून हा एकमेव दिवस असा आहे की ज्या दिवशी आपण भगवान श्री विष्णू आणि महादेव यांची एकत्रित सेवा करू शकतो. चला तर मग नक्की काय म्हणणं आहे हरिहर भेटीचं ते पाहूया. आपल्या सगळ्यांना माहीतच असेल की सजीव सृष्टीची उत्पत्ती आहे ती ब्रह्मदेवांनी निर्मिली आहे. त्यानंतर पालनपोषणाचं काम हे भगवान विष्णू करतात, तर लयाला जाण्याचं म्हणजेच शेवटाचं जे काम असतं ते भगवान महादेव करतात. आणि म्हणूनच ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवांचं आपल्या जीवनामध्ये अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. परंतु आपल्यामधील खूप सारे लोक हे भगवान विष्णूंना मानतात, तर खूप सारे लोक महादेवांची पूजा करतात, परंतु ब्रह्मदेवांची कुठलीच पूजा अर्चा केली जात नाही किंवा कुठलेही भारतामध्ये मंदिर आढळून येत नाही. याचं एक रहस्य आहे किंवा एक कारण आहे जे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. परंतु वैकुंठ चतुर्दशीला हरिहर भेट म्हणजे नक्की काय हे पाहण्यासाठी आजचा व्हिडिओ खूपच महत्त्वपूर्ण असा ठरणार आहे. असे म्हटले जाते की हा एकमेव दिवस असा आहे की ज्या दिवशी स्वर्गाचे दार उघडले जाते, त्यामुळे तुम्ही या दोन्ही देवांची या दिवशी सेवा करू शकता आणि अभय असा वर प्राप्त करू शकता. या दिवसाची जी सुरुवात आहे म्हणजेच वैकुंठ चतुर्दशी आहे ही 25 तारखेला सायंकाळी 5:22 चालू होते, तर 26 तारखेला दुपारी 3:53 संपते. म्हणजे या संपूर्ण कालावधीत तुम्ही भगवान विष्णू आणि भगवान शंकरांची पूजा अर्चा करू शकता. परंतु पूजा अर्चा करताना एकच गोष्ट महत्त्वाची आहे, जी सेवा आपण शंकरांची करतो ती आपल्याला विष्णूंसाठी करायची आहे आणि जी सेवा आपण विष्णूंची करतो ती शंकरांसाठी करायची आहे. म्हणजेच काय, तर आपण जसे भगवान शंकरांना प्रिय असणारं बेलपत्र आहे ते आपण शंकरांना न वाहता विष्णूंना वाहायचं आहे, तर भगवान विष्णूंना जी तुळशीपत्र प्रिय आहेत ते आपण भगवान विष्णूंना न वाहता शंकरांना वाहायचे आहे. ही झाली साधी सोपी सेवा. याच पद्धतीने आणखी खूप साऱ्या अशा सेवा आहेत ज्या तुम्ही या दिवशी करू शकता. या दिवशी खूप सारे लोक उपवास करतात. ह्या उपवासाचे असे महत्त्व आहे की आपल्याला सगळ्यांना माहीत असेल की भगवान विष्णूंची सेवा करणारे लोक एकादशी करतात, तर भगवान महादेवांची सेवा करणारे लोक प्रदोष करतात. जशी भगवान विष्णूंची एकादशी असते तशी महादेवाचा प्रदोष असतो. परंतु जरी हे दोन्ही उपवास करणे तुम्हाला शक्य झाले नाही तरी वर्षातनं हा एकमेव दिवस असा आहे की ज्या दिवशी जर तुम्ही उपवास केला तर तो थेट भगवान विष्णू आणि शंकर या दोघांपर्यंतही पोहोचतो. म्हणजेच एकादशी केल्याचं पुण्य आणि प्रदोष केल्याचं पुण्य तुमच्या पदरी पडतं.
त्यामुळे आजच्या दिवसाला उपवास करण्याला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकादशीला जसे आपण तुळशीपत्र तोडत नाही तसे प्रदोष असला की आपण बेलपत्र देखील तोडत नाही, परंतु या दिवशी आपल्याला तुळशीपत्र आणि बेलपत्र व्हायचं आहे. मग आता करायचं काय, तर जे तुळशीपत्र खाली जमिनीवर पडलेले असतील किंवा बेलपत्र खाली पडले असतील, एक जरी भेटलं तरी चालेल, ते तुम्ही धुवून वापरू शकता. परंतु तुळशीच्या झाडाला किंवा बेलाच्या झाडाला या दिवशी हात लावायचा नाही किंवा त्याची पानं देखील तोडायची नाही. तुम्हाला जितके अवेलेबल होतील तितके 1, 11, 21, 51, 108, 1008 या प्रमाणामध्ये तुम्ही तुळशीपत्र आणि बेलपत्र घेऊ शकता. ते स्वच्छ पाण्याने धुवायचे आहे आणि नंतरनं आपण जे तुळशीपत्र घेतले ते भगवान महादेवांना, तर बेलपत्र घेतले ते भगवान विष्णूंना अर्पण करायचे आहे. त्याचप्रमाणे भगवान विष्णूंना प्रिय असणारा अष्टगंध तुम्ही यावेळेस शिवाच्या पिंडीला लावू शकता, तर शिवपिंडाला जे भस्म अर्पण करतात ते तुम्ही भगवान विष्णूंना देऊ शकता. आणि ही सेवा करताना तुम्हाला जेवढे विष्णूंचे नावं येत असतील तेवढे आणि जेवढे शंकर भगवानांचे नावं येत असतील तेवढे अखंड नामस्मरण करायचं आहे. आणि जरी तुम्हाला वेगवेगळी नावं घेता नाही आली तरी ओम नमः शिवाय आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा अखंड जप करायचा आहे. या सेवा दिसायला अतिशय सोप्या जरी दिसत असेल तरी त्याचं जे फळ आहे ते अनन्य साधारण असे आहे. आणि म्हणूनच या दिवशी उपवास आणि ह्या साऱ्या सेवा केल्या तर तुम्हाला अभय असे वर प्राप्त होतो. त्याचप्रमाणे ही सेवा तुम्ही तुमच्या घरी किंवा कुठल्याही एखाद्या मंदिरात करू शकता, परंतु जर तुम्ही विष्णूंच्या मंदिरात केलं तर तिथे आपल्याला शिवलिंग सापडणं अवघड होऊन जाईल आणि शिवाच्या मंदिरात करायचं म्हटलं तर विष्णूची मूर्ती सापडणं अवघड होईल. यासाठी आपल्या घरात देवघरामध्ये जी शिवपिंड असते ती आणि छोटा बाळकृष्ण असतो तो, या दोघांची जर तुम्ही एकत्रित सेवा केली तर आजच्या सेवेचं पुण्यफळ तुम्हाला लाभेल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जरी दिवसभर ही सेवा तुम्ही केव्हाही करू शकत असला तरीही रात्री 12च्या शुभमुहूर्तावरती ही सेवा करण्याला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. असे म्हणले जाते की जे फळ तुम्ही दिवसभरात केलेल्या सेवेला भेटते त्याच्या 10 पट फळ हे तुम्हाला रात्री 12 वाजता केलेल्या सेवेला भेटते. आणि म्हणूनच रात्री 12 वाजता तुम्ही हरिहराची जी भेट आहे म्हणजेच काय तर भगवान विष्णू आणि महादेव यांच्या एकत्रित सेवेला सुरुवात करू शकता आणि तुमचं जे काही अभय वर आहे तो प्राप्त करू शकता. त्याचप्रमाणे या एक दिवस असा असतो ज्या दिवशी स्वर्गाचे दार अखंड उघडे असते, त्यामुळे ह्या सेवेला खूप सारे महत्त्व आहे. त्यामुळे ही सेवा तुम्ही नक्की करा, कारण आजचा दिवस जर हुकला तर तुम्हाला डायरेक्ट पुढच्या वर्षी म्हणजेच कार्तिक शुक्ल चतुर्दशीला 2024 साली ही सेवा करण्याचा योग येईल.
त्यामुळे तुम्हाला जमेल तशी परंतु श्रद्धेने ही सेवा करा आणि तुमचं इच्छित फल मिळवा. अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वैकुंठ चतुर्दशी म्हणजे काय, या दिवशी कुठली सेवा करायला हवी आणि सेवा केल्यावर त्याचे तुम्हाला काय फळ मिळणार आहे याविषयी मला माहीत असलेली संपूर्ण माहिती तुमच्यासोबत शेअर केली. व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन अशा इंटरेस्टिंग आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care.